आरक्षण असून आरक्षणापासून वंचित असणाऱ्या मातंग समाज आणि मातंग समाजासारख्या आणि इतर अनुसूचित जातींना न्याय द्यावा या मागणीसाठी dharashiv जिल्ह्यातील इटकळ इथं आधुनिक लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यामध्ये प्रमुख मागण्या माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानुसार MAHARASHTRA राज्यामध्ये अनुसूचित जाती आरक्षणाचे वर्गीकरण तात्काळ लागू करावं, अनुसूचित जातीमधील जातीनिहाय लोकसंख्या किती आहे, त्याची शैक्षणिक, आर्थिक, सामाजिक स्थिती, नोकऱ्यांमधील संधी यांचं सर्वेक्षण करण्यासाठी समिती आयोग नेमण्यात यावा. आरक्षण वर्गीकरण हुतात्मा शहीद अविनाश खंडागळे यांच्या कुटुंबियांना MAHARASHTRA सरकारकडनं तात्काळ 10 लाख रुपये सहायता निधी म्हणून देण्यात यावा, तसंच त्यांच्या कुटुंबातील एका सदस्याला शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करावं आदी विविध मागण्यांकरिता मातंग समाज हा आक्रमक झाला होता.
फकीरा सोमनाथ कांबळे साहेबांचा, आधुनिक फकीरा सोमनाथ कांबळे साहेबांचा. सकीना ताई तुम आगे बढ़ो, सकीना ताई तुम आगे बढ़ो. आधुनिक लहुजी सेनेचा, आधुनिक लहुजी सेनेचा.
नाहीये. म्हणून येणाऱ्या विधानसभेमध्ये जर हे राज्य सरकार आमच्या समाजाचं घर जर उद्ध्वस्त करत असेल तर भाडव्यानं तुमचंही घर आम्ही उद्ध्वस्त केल्याशिवाय सोडणार नाही, लक्षात ठेवा. जो पक्ष, जो नेता या मातंग समाजाच्या आरक्षणाच्या वर्गवारीचा विषय मिटविल तोच पुढच्या सत्तेमध्ये बसेल, आता त्याला सत्तेतून पायउतार केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाहीये. आम्ही लय काय करू शकत नाही या ठिकाणी. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर या राज्याचं एवढं वाटोळं होईल, एवढं वाटोळं होईल की पूर्वी 100 वर्ष पण झालं नाही, पुढे 100 वर्ष कोण करणार नाही. हे या ठिकाणी वॉर्निंग देतो आणि या ठिकाणी थांबतो.
लागू करावं व तसेच या आरक्षणाला 1 तारखेला निकाल लागलेला असताना देखील गेली 25 दिवस या आरक्षणाची वर्गवारीची अंमलबजावणी केली नसल्यामुळे कळंब तालुक्यातील भोसा या गावातील अविनाश खंडागळे या युवकाच्या भावना अनावर झाल्या आणि त्याने एक चिठ्ठी लिहिली आणि त्या चिठ्ठीमध्ये सांगितलं की माझ्या मातंग समाजाच्या आरक्षणाचं वर्गीकरण लवकर तात्काळ लागू करा. आणि त्याच्या भावना इतक्या अनावर झाल्या की त्याने एक चिठ्ठी लिहून स्वतः प्राणाची बलिदान दिले, त्यांनी ट्रेनखाली आत्महत्या केली. माझी राज्य सरकारला विनंती आहे की माझ्या समाजातील युवकांनी आत्महत्या करू नये व या समाजाच्या भावना अनावर होऊ नये, यासाठी MAHARASHTRA राज्यामध्ये तात्काळ आरक्षणाची अंमलबजावणी करून हे आरक्षण लागू करावं. व
आरक्षण असूनही आरक्षणापासून वंचित असलेला मातंग समाज जे आहे आज रस्त्यावरती dharashiv जिल्ह्यातील इटकळ या ठिकाणी आज जे आहे रस्ता रोको आंदोलन करण्यात आला होता ताईच्या नेतृत्वात. ताई, काय एकंदरीत तुमच्या आज प्रामुख्याने मागणी होती?
सर्वप्रथम सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी. आज रास्ता रोको करण्याचं कारण म्हणजे गेल्या महिन्यामध्ये 1 ऑगस्ट 2024 ला सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण वर्गीकरण लागू करता येते हा जो निकाल जाहीर केला, त्या निकालाच्या नंतर MAHARASHTRA राज्य सरकारने त्याच्यावरती कुठल्याही पद्धतीची अंमलबजावणी केली नसल्यामुळे आम्हाला रस्त्यावरती उतरावं लागलं आणि MAHARASHTRA राज्यातल्या सरकारला सांगावं लागतं की आरक्षण वर्गीकरणाची अंमलबजावणी करावी व आरक्षण तात्काळ लागू करावं, ही माझी प्रामुख्याने त्याच्यामध्ये मागणी आहे. त्यानंतर अविनाश खंडागळे भोसा या गावातील कळंब तालुक्यातील युवकाने आरक्षण वर्गीकरण लागू करावे यासाठी जी आत्महत्या केलेली आहे त्या युवकांच्या कुटुंबाला 10 लाख रुपये निधी मंजूर करून शासनाने त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय सेवेमध्ये समाविष्ट करून घेण्यात यावे, हीही माझी दुसरी मागणी आहे. माझं राज्य सरकारला हे सांगणं आहे की आज आम्ही जो शांततेमध्ये रास्ता रोको केलेला आहे याचं कारण हे आहे की आमच्या समाजातील युवकांच्या भावना अनावर होऊ नये आणि त्यांच्या आत्महत्या टाळाव्यात यासाठी आम्ही राज्य सरकारकडे विनंतीच्या मार्गाने जात आहोत. परंतु येणाऱ्या काळामध्ये जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर ह्या आंदोलनाचं उग्र रूप MAHARASHTRA मध्ये लवकरच पाहावयास मिळेल आणि सोमनाथ भाऊ कांबळे साहेबांची स्टाईल पुन्हा एकदा MAHARASHTRA राज्यामध्ये येईल आणि हे वादळ जर पुन्हा MAHARASHTRA त आलं तर या MAHARASHTRAचं इतकं वाटोळं होईल, इतकं ना भूतो ना भविष्य.
एकंदरीत पाहायला गेलं तर आगामी जे आहे विधानसभेमध्ये अनुषंगानं लहुजी शक्ती सेनेची भूमिका एकंदरीत काय असणार आहे?
आधुनिक लहुजी सेनेची भूमिका म्हणजे आमच्या जर मान्य आता या राज्य सरकारने मान्य केले आणि मातंग समाजाच्या जो आरक्षणाचा विषय जर उचलून धरला तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्यांच्या पाठीशी राहून त्यांना निवडून आणण्याचं काम करू. आणि जर आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या आणि आमच्या मातंग समाजाच्या भावना त्यांच्या लक्षात नाही आल्या तर आम्ही निवडून आणण्याचं काय सांगत नाही, पण पाडण्याची 100% भूमिका आम्ही MAHARASHTRA राज्यामध्ये लागू करू.
एकंदरीत पाहायला गेलं तर जे आहे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री जे आहे अशा आंदोलन जे आहे मातंग समाज उग्र स्वरूपाने होताना पाहायला मिळतात, विरोध करताना पाहायला मिळतात. आता आगामी विधानसभेच्या अगोदरच मातंग समाजाला न्याय देणार का हे आता पाहणं तितकंच महत्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित चव्हाण सह आयुब शेख, NTV news Marathi, Tuljapur, Dharashiv.
प्रतिनिधी अय्यूब शेख, तुळजापूर, धाराशिव, NTV news Marathi.